नमस्कार, आपण पाहत आहे lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील नराधम आरोपी दत्तात्रय गाडेला पोलिसांनी गुनाट गावातून मध्यरात्री अटक केली. त्यानंतर त्याला स्वारगेट पोलिसांच्या तपास पथकानं पुण्यात आणलं. पुणे पोलिसांनी ही कारवाई केली असून आज दुपारी त्याला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. दरम्यान त्यानं पोलिसांसमोर मोठा दावा केलाय. दत्तात्रय गाडेला सध्या लष्कर पोलीस ठाण्याच्या कोठडीत ठेवण्यात आलाय. तिथे त्याची चौकशी करण्यात आली. त्या ठिकाणी पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा आणि पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील दाखल झाल्यात. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून त्याची चौकशी केली जाते. समोर आलेल्या माहितीनुसार आरोपी दत्ता गाडेनं पोलीस कोठडीत टाहो फोडला. माझं चुकलं, मी पापी आहे असं म्हणत तो रडत असल्याचं पुढे आलंय. तसेच मी तरुणीवर अत्याचार केला नाही, आमचं सहमतीनं संबंध झाले असा दावाही त्यानं पोलिसांसमोर केला असल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान आता नेमकं सत्य काय हे चौकशीनंतर समोर येणार आहे. आरोपी दत्ता गाडे गुनाट गावातील ऊसाच्या शेतात लपून बसल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार 100 पोलीस, ड्रोन, श्वान पथकं गावात दाखल झाली होती. 25 एकर शेतात पाहणी करूनही आरोपी न सापडल्यानं तेथील शोध मोहीम काही वेळ थांबवण्यात आली. या दरम्यान जेवण आणि पाणी नसल्यानं आरोपी दत्ता गाडे कासावीस झाला होता. त्यानंतर त्यानं त्याच्या नातेवाईकांच्या घरी जाऊन पाणी मागितले. त्यानंतर त्या नातेवाईकांनी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर त्याला अटक करण्यात आली असल्याचं सांगण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.